राष्ट्रीय खेळ खेळणाऱ्या हाँकीत भारतीय संघाने अजून एका पदकाच्या आशा जिवंत ठेवल्या आहेत. आज झालेल्या सामन्यात ग्रेट ब्रिटनच्या पेनल्टी शूटआउटमध्ये 4-2 असा पराभव करत भारतीय संघाने उपांत्य फेरीत दिमाखात धडक मारली. आता भारताचा सामना 6 ऑगस्टला होईल. पहिल्या सत्रात दोन्ही संघांनी जबरदस्त झुंज दिली आहे. त्यामुळे या सत्रात 0-0 अशी बरोबरी होती. त्यानंतर दुसऱ्या सत्रात भारताला धक्का बसला. दुसऱ्या मिनिटाला म्हणजेच सामन्याच्या 17व्या मिनिटाला अमित रोहिदास याला रेड कार्ड दाखवण्यात आलं. त्यामुळे संपूर्ण सामन्यात भारताला एका खेळाडूशिवाय खेळावं लागलं. दुसऱ्या सत्रात कर्णधार हरमनप्रीत कौरने पेनल्टी शूटआउटचं गोलमध्ये रूपांतर केलं, पण त्यानंतर ब्रिटनने पुन्हा गोल करत 1-1 अशी बरोबरी केली. त्यानंतर भारतीय संघ वारंवार अडचणीत येत होता, पण the wall म्हणून हाँकीत प्रसिद्ध असलेल्या श्रीजेशनं कमाल केली. ग्रेट ब्रिटनचे अनेक हल्ले परतावून लावले. अखेरच्या मिनिटापर्यंत त्यांनी गोल करण्यासाठी झुंज दिली. अखेर हा सामना पेनल्टी शूटआउटमध्ये गेला. पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारताच्या हाँकी संघानं पेनल्टी शूटआउटमध्ये ग्रेट ब्रिटनला उपांत्यपूर्व पराभूत केला आहे. पेनल्टी शूटआउटमध्ये भारतानं ग्रेट ब्रिटनला 4-2 अशा फरकानं पराभूत करत उपांत्य फेरीत प्रवेश केला. दोन्ही संघानं 1-1 अशी बरोबरी केल्यानं मॅचचा निकाल पेनल्टी शूटआउटद्वारे लावण्यात आला. भारताचा गोलकीपर श्रीजेश यानं जोरदार बचाव केल्यानं आणि भारताच्या हाँकी खेळाडूंनी पेनल्टी शूटआउटमध्ये 4 गोल केल्यानं ब्रिटनला पराभवाचा धक्का बसला. भारतीय उपांत्य फेरीतील लढत आता 6 ऑगस्ट रोजी होणार आहे. ग्रेट ब्रिटन संघाला पेनल्टी शूटआउटमध्ये पहिली संधी मिळाली. त्यांनी गोल केला आणि भारतावर दबाव वाढला, पण कर्णधार हरमनप्रीत कौरने गोल करत 1-1 अशी बरोबरी साधली. त्यानंतर ग्रेट ब्रिटनने पुन्हा एक गोल केला आणि 2-1 अशी आघाडी घेतली. भारताने पुन्हा एकदा गोल करत 2-2 अशी बरोबरी साधली. त्यानंतर गोलकीपर श्रीजेश यानं कमाल करत तिसरा गोल अडवला. त्यानंतर भारताने तिसरा गोल मारत 3-2 अशी आघाडी घेतली. The wall श्रीजेशनं चौथा गोल अडवला आणि भारताच्या विजयाच्या आशा वाढल्या. राजकुमारने चौथा गोल मारला आणि भारताला 4-2 अशी आघाडी मिळाली आणि विजय झाला.